संघटित व्हा आणि संघर्ष करा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या तीन वाक्यामुळं आज संपूर्ण समाज शिकत आहे. संपूर्ण समाज आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन, निदर्शने करीत आहे. नुकतीच उत्तर प्रदेशमधील घडलेली घटना, ठाकूर समाजाने चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अडवली होती. त्यांच्या वस्तीमधून बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येऊ दिली नाही. त्या अनुषंगाने आज कलश यात्रेला उत्तर प्रदेशमधील इटा या गावातील नागरिकांनी, दलित बांधवांनी त्यांची कलश यात्रा त्यांच्या गल्लीतून येऊ दिली नाही. त्यामुळं मला या व्हिडिओच्या माध्यमातून दलित आणि हिंदू वाद लावायचा नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त दलितांसाठी कार्य केलेलं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जातीसाठी, सर्व धर्मासाठी, सर्व पंथांसाठी काम केलेलं आहे. त्यामुळं सर्व समाजाला एकच बाबासाहेबांनी संदेश दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बांधवांना सांगायचे, हे कुठपर्यंत, हा संघर्ष कुठपर्यंत चालणार आहे? जर हिंदूंनी चौदा एप्रिलची मिरवणूक अडवल्यावर तुम्ही खूप मोठे शेर झालात असं नाहीये, किंवा तुमच्या जीवाला समाधान वाटलं असं बी नाहीये. मला आणि दलित बांधवांना पण सांगायचं आहे मला की तुम्ही हिंदूंची कलश यात्रा अडवली, तुम्ही पण खूप मोठा तीर मारलेला नाही. हे कुठपर्यंत चालायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या असल्या पद्धतीचा संघर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाही सांगितलेला. ठीक आहे, त्यांनी तुमची आपली चौदा एप्रिलची मिरवणूक अडवली म्हणून तुम्ही त्यांची कलश यात्रा अडवली, इथपर्यंत ठीक आहे, इथंच थांबून जा. हा वाद पुढे पांगता कामा नये. या वाघाची वादाची ठिणगी संपूर्ण देशात पडता कामा नये. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नुसतं दलितांसाठी कार्य केलेलं नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती, धर्म, पंथांसाठी काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नुसते दलितांचे नाही आहेत, सर्व धर्मीयांचे, सर्व जाती धर्माचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळं डॉक्टर बा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संदेश दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तुम्ही शिकले तर तुम्ही संघटित व्हाल आणि तुम्ही संघटित संघटित जर झालात तर तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही संघर्ष करताल. म्हणून मी की सर्व जाती धर्मासाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. सर्वांनी एक एक होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.